आयुष्यात आनंदी आनंद असेल तर आपली काहीच तक्रार नसते, पण कोणतीही दुःख आलं की कधी यातून सुटका होते यासाठी त्या दुःखाला खंबीरपणे तोंड देण्याऐवजी इतर उपाय सुरू होतात. कोण सांगेल ते विधी, पूजा, व्रत, बुवाबाबा नवस, पोथ्या यांची पारायण होतात. कसंही करून सुटका करून घ्यायची असते. 26 जुलैची पूरस्थिती सर्वांना आठवतच असेल. सर्वत्र फक्त पाण्याचं साम्राज्य होत. वाटा दिसत नव्हत्या, तरीही डोळ्यांसमोर घरी पोहोचणं हेच ध्येय होत. त्यावेळी चालताना गटाराचं पाणी आहे, पायाखाली नेमकं काय येईल समजत नाही, पुढे येणारा मदतीचा हात तेवढा दिसत होता, कोणाचा हात धरतोय हा विचारही नव्हता. तहान भुकेला बकाल वस्तीतून मिळालेला वडापाव, पाणी कशाकशाचंच वावगं नव्हत. हे सर्व महत्वाच नाही तर यातून घरी पोहोचणं महत्वाचं, एवढाच ध्यास मनात होता. त्यामुळे कसलाच बाऊ झाला नाही. आपल्या आयुष्यात येणारी सुखदुःख सुद्धा अशीच असतात. त्यांचा बाऊ न करता त्यातून वाट काढत राहिलं पाहिजे. हे सर्व असणारच, ते सहन केलंच पाहिजे असा विचार करत माझ्या मुक्कामी माझ्या भगवंताकडे मला पोहोचायचं आहे अशी भावना आपण मनात दृढ करू शकणार नाही का? मुळात ही सुखदुःख माझी आहेत ह्या खोट्या भावनेत आपण पुरते गुंतून जातो. पण ही सुखदुःख केवळ ह्या देहाची आहेत आणि हा देह म्हणजे मी नाही. त्यामुळे मला त्याबद्दल काही वाटून घ्यायचं कारणच नाही. काठावर बसून पाहणाऱ्याला बुडायची भीती नसते. ह्या आयुष्याकडे आपणही असंच काठावरून पाहायला शिकलं पाहिजे. रोजच्या जीवनात अनेक प्रसंग, घटना, क्षण बरंच काही देऊन जातात, शिकवतात. कधी सुखावणारं, कधी दुखावणारं, हवहवस वाटणारं, नकोसं झालेलं, असं बरंच काही आपण अनुभवतो. आयुष्याकडे स्वतःला दूर करून पाहण्याच्या खेळात किती मौज वाटेल पहा. कोवळ्या सूर्यकिरणांनी उजळणारं आयुष्य, कधी निराशेच्या मीठ काळोखाने काळवंडून जाणारं आयुष्य. या जीवनात शीतल गारवा, बोचरी थंडी, उन्हाचा तप्तपणा, कधी थंडगार जलधारांचा वर्षाव होतच राहतो. सुखाचा किंवा दुःखाचा वाटणारा प्रत्येक क्षण सेकंदासेकंदाला मागे पडत आयुष्य पुढेच सरकत असत. आपण मात्र त्या क्षणांमध्येच कायम अडकून घेतो. आरशात पाहून कसं स्वतःला ठीकठाक करतो, तसंच आयुष्याकडे समोरून पाहताना त्यातील बऱ्याच गोष्टी आपण सुधारू शकू. जीवन उजळवणं आपल्याच हाती आहे. असा जेव्हा आपण प्रयत्न अगदी तळमळीने करतो, तेव्हा मार्गातले अडसर स्वामीकृपेने दूर होऊ लागतात. आयुष्यात नको त्या गोष्टींची चिंता करायचं सोडून आपण स्वामीनामाचं चिंतन करूया. चला स्वामीनाम मनोभावे जपू. श्री गुरुमाऊली म्हणतात, श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने खरोखर एवढे चमत्कार होतात. एक श्री स्वामी समर्थ नामाने निश्चितच चमत्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यात घडतात. सर्वप्रथम आपण अबोल होतो, एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्या हेच लक्षात येईल. ते सुरुवातीला एकांतात होते, समाजापासून अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकांत मिसळायला सुरुवात केली. 2. श्री स्वामी समर्थ नामाने सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते.
इतके दिवस षडरिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात. त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो. ते आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही. ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात. 3. श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो. जप वैखरीतून मध्यमा वाणीत आल्याचे ते लक्षण आहे. 4. श्री स्वामी समर्थ नामाने शांत झोप लागते. वेळेवर जागही येते. 5. श्री स्वामी समर्थ नामाने पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. 6. श्री स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते, त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही. पुढील भागात.